Wardha शहर गांधींचा जिल्हा म्हणून जगात प्रसिद्ध, पण या वर्ध्यात गांधीगिरी सोडून गुंडगिरीचा घाट काही समाजकंटकांनी घातलाय. अहिंसेचा संदेश देणारा हा जिल्हा सध्या हिंसक बनलाय. गुन्हेगारी जास्तच वाढू लागली आहे. 4 दिवसात 5 खुनाच्या घटना घडल्या आहेत. एका खुनाच्या घटनेचा सीसीटीव्ही सुद्धा समोर आलाय. पूर्व वैमनस्यातून आरोपींनी मित्राचाच काटा काढला. क्षुल्लक वादातून हत्या झाल्यानं वर्धात गुन्हेगार किती शेफारले आहेत हेच पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.
ही दृश्य पहा, सीसीटीव्हीत एक रस्ता दिसतोय, एक बाईक उभी दिसतेय. वंजारी चौक परिसरातील ही दृश्य आहेत. दुचाकीवर 3 युवक येतात. रस्त्याच्या कडेलाच मग धारदार चाकून एका तरुणाला भोसकतात. तरुण रस्त्यावरती पडलेला असतो, पण कुणीच त्याच्या मदतीला धावून जात नाही. सगळे पळ काढतात आणि हीच संधी साधून चाकू भोसकून मारेकरी देखील पळून जातात. उमेश ठाकरे असं मृतकाचं नाव आहे. त्याची अशी धारदार शस्त्रानं हत्या झाली. सेवाग्राम रुग्णालयात उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मालवली. हत्येच्या घटनेचा सीसीटीव्ही व्हायरल झाल्यानं शहरात एकच खळबळ माजली. पूर्ववैमनस्यातनं ही हत्या झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. रामनगर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत.
पप्पू दांगट हा त्याच्या 2 मिनिटासह तिथे आला. पप्पू दांगट याचा उमेश ठाकरे याच्यासोबत काही जुना वाद आहे. त्याच्या भावाला त्याने बहुतेक मारहाण केली होती 2 वर्षापूर्वी. त्या कारणावरून त्या तिघांनी उमेश ठाकरे याला हातमोक्याने मारहाण केली.
तर दुसरी घटना ही समुद्रपूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडली. ही दृश्य पहा, क्राईम सीन तयार झालाय. बघ्यांची गर्दी जमली आहे. एक मृतदेह चंद्रपूर जाम मार्गावरनं तासगावकडे जाताना रस्त्याच्या कडेला शेतालगत पडलाय असा फोन पोलिसांना आला आणि घटनास्थळी पोलीस रवाना झाले.
आजूबाजूच्या गावात चौकशी केली असता सदर मृतकाचे नाव हे शालिक गोविंद उर्फ सुखराम शालिक गोडघाटे, राहणार आरंबा असे असल्याचे निष्पन्न झाले. त्या माहितीवरून मृतकाचे वडील शालिक गोडघाटे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन समुद्रपूर येथे कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्यांचा मुलगा सुखराम उर्फ गोविंद गोडघाटे याचा गळा आवळून खून केल्याबाबतची तक्रार प्राप्त झालेली आहे.
सुरुवातीला अनोळखी असणाऱ्या या मृतदेहाची ओळख पटवण्यात मग पोलिसांना यश आलं. गोविंद गोडघाटे असं या 35 वर्षीय मृत तरुणाचं नाव असून त्याच्या गळ्यावरती व्रण आढळलेत, ज्यानं हत्येचा संशय अधिक बळावलाय. पोलिसांनी तपासासाठी पथकं रवाना केलीत. वारंवार घडणाऱ्या खुनाच्या घटनेनं नागपुरात गुन्हेगारी किती फोफावली आहे हेच पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. Bureau report, TV9 Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.